4 महिन्यांपूर्वी जी निवडणूक पार पडली ती लोकसभा 2024 आणि या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मराठा आरक्षणाचा सगळ्यात जास्त फायदा कुठल्या पक्षाला झाला तर तो पक्ष म्हणजे शरद पवार यांची राष्ट्रवादी. आणि 4 महिने होऊनही ज्यांनी अजूनही मराठा आरक्षणाविषयी भूमिका जाहीर केलेली नाही ते पुन्हा एकदा शरद पवार. आणि येणारी निवडणूक म्हणजे विधानसभा 2024 आणि याच विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी शरद पवार किंवा त्यांचा पक्ष मराठा आरक्षणाविषयी जाहीर भूमिका घेणार का किंवा घेणारच नाही, अशाच पद्धतीचं विश्लेषण या संपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून मी करणार आहे. तेव्हा विनंती आहे की कृपया हा व्हिडिओ आपण सर्वांनी शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी SR Pawar आणि माझ्या यूट्यूब चॅनलचं नावसुद्धा SR Pawar हेच आहे. आपण अजूनही माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर विनंती आहे की कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा, माझा हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, कमेंट करा, अशा पद्धतीची विनंती करतो आणि जास्तीचा वेळ न लावता आजच्या विषयाला सुरुवात करतो. मित्र हो, वेळ होती <clears throat> Lok Sabha 2024 आणि त्यापूर्वीपासून जे मराठा आरक्षणाचं आंदोलन सुरू आहे आणि या आंदोलनाचा सगळ्यात जास्त फायदा लोकसभेमध्ये कोणाला जर झालेला असेल तर तो झाला होता शरद पवार यांना, शरद पवार यांच्या पक्षाला, जो पक्ष शरद पवारांची राष्ट्रवादी आणि महाराष्ट्रात सगळ्यात जास्त उमेदवार त्यांचे निवडून आले आणि ते ज्या महाविकास आघाडीमध्ये होते त्यांचा सुद्धा फार मोठा फायदा झाला, अनेक लोक त्यांचे निवडून आले. आणि ही निवडणूक पार पडून आता जवळपास 4 महिने होऊन गेलेले आहेत आणि अजूनही त्यांच्या कुठल्याही पक्षाने, कुठल्याही नेत्याने आणि त्यांच्या महाविकास आघाडीने अजूनही मराठा आरक्षणाला जाहीर पाठिंबा दिलेला नाही. आणि मनोज जरांगे पाटील ज्या पद्धतीने सांगत आहेत की आम्हाला ओबीसीमधून आरक्षण द्या, अशा पद्धतीच्या आरक्षणाला अजूनही शरद पवार यांनी जाहीर पाठिंबा दिलेला नाही. आता मुद्दा असा आहे की अजून जर दिलेला नाही तर ते येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी अशा पद्धतीचा पाठिंबा देतील का, याचंच विश्लेषण या व्हिडिओच्या माध्यमातून मी करणार आहे. दरम्यानच्या काळामध्ये आता निवडणुका अगदी 2-3 महिन्या वरती येऊन ठेपलेल्या आहेत आणि अनेक नेते सध्या वेगवेगळ्या दौऱ्यावरती आहेत. स्वतः शरद पवारही आहेत, सुप्रिया सुळे पण आहेत, जयंत पाटील पण आहेत, अमोल कोल्हे पण आहेत. हे सर्वजण महाराष्ट्रामध्ये ठिकठिकाणी आता दौरे करत आहेत, वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये जाऊन दौरे करत आहेत आणि या दौऱ्यांच्या वेळी त्यांना मराठा आंदोलनाकडून ठिकठिकाणी घेरलं जात आहे. हा प्रश्न त्यांना विचारला जात आहे की तुमची भूमिका नेमकी काय आहे, कारण लोकसभेला आम्ही आमचं सगळंच्या सगळं मतदान तुमच्या पारड्यामध्ये टाकलेलं होतं, तुम्हाला भरभरून आम्ही मतदान केलेलं होतं आणि तुमचे महाविकास आघाडीचे अनेक उमेदवार आम्ही निवडून दिलेले आहेत, परंतु तुम्ही अजूनही मराठा आरक्षणाबद्दल तुमची भूमिका जाहीर केलेली नाही, तुमची भूमिका नेमकी काय आहे, हा प्रश्न आंदोलक सध्या या पक्षातील किंवा महाविकास आघाडीतील वेगवेगळ्या नेत्याला विचारताना आपण पाहत आहोत, ते दिसत आहे.
यातील प्रमुख नाव आहे सुप्रिया सुळे. सुप्रिया सुळे यांना जेव्हा मराठा आंदोलकांनी घेरलं आणि त्यांना हा प्रश्न विचारला की तुमची भूमिका नेमकी काय आहे, तुमची भूमिका जाहीर करा, परंतु सुप्रिया सुळेंनी सुद्धा अशा पद्धतीने कशाही ओपन पाठिंबा अजूनही दिलेला नाही आणि आमचा फक्त पाठिंबा आहे, आम्ही तुमच्या सोबत आहोत अशाच पद्धतीनं ते लोक गोलगोल बोलत आहेत, परंतु मराठ्यांना ओबीसीमधून आरक्षण मिळावं अशा पद्धतीची जाहीर भूमिका सुप्रिया सुळे यांनी केलेली नाही, दिलेली नाही. त्यानंतर दुसरं नाव आहे अमोल कोल्हे. जे अमोल कोल्हे आत्ता मराठवाड्यामध्ये फिरत आहेत आणि एक हात प्लास्टरमध्ये आहे, दुसऱ्या हाताने ते सर्व लोकांना समजून सांगण्याचा प्रयत्न करत आहेत. आणि जेव्हा मराठा आंदोलकांनी त्यांनाही घेरलं आणि तुमची भूमिका जाहीर करा किंवा तुमचा पाठिंबा आहे किंवा नाही हे मला सांगा, अशा पद्धतीनं जेव्हा मराठा आंदोलक त्यांच्यावरती त्यांना घेरलं तेव्हा अमोल कोल्हे यांनी अशाच पद्धतीनं उत्तर दिले की आमचा मराठा आरक्षणाला पाठिंबा आहे, आम्ही मराठ्यांना आरक्षण देऊ इच्छितो, परंतु ओबीसीमधून देणार का या प्रश्नावरती हे सगळे लोक मूग गिळून गप्प आहेत, ते अजूनही जाहीर पाठिंबा द्यायला तयार नाहीत. ही गोष्ट आपण पाहायला लक्षात घेणं आवश्यक आहे. अजून एक नेते आहेत जयंतराव पाटील, हे सुद्धा मराठवाड्यामध्ये सध्या फिरत आहेत आणि त्यांना सुद्धा ठिकठिकाणी मराठा आंदोलक अडवून आणि घेरून हा प्रश्न विचारत आहेत की तुमच्या पक्षाची आणि तुमची भूमिका जाहीर करा, तुम्ही मराठ्यांना ओबीसीमधून आरक्षण देणार आहात का नाही का? आम्ही तुम्हाला लोकसभेमध्ये भरघोस मतदान दिलेलं आहे, मात्र तुम्ही अजूनही तुमची भूमिका जाहीर करायला तयार नाही. तेव्हा जयंत पाटील हे सुद्धा फक्त आंदोलकांना समजून सांगण्याचा प्रयत्न करत आहेत आणि आम्ही तुमच्या सोबत आहोत अशाच पद्धतीनं बोलण्याचा प्रयत्न करत आहेत, मात्र आम्ही ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण देऊ असं जयंत पाटील अजून कुठेही बोललेले नाहीत, बोलताना आपल्याला दिसत नाहीत. अजून एक उमेद हे आहेत, दुसरे एक आहेत बजरंग सोनवणे, जे बीडमधून लोकसभेची निवडणूक जिंकलेले होते आणि त्यांचा बेस जो होता तो फक्त आणि फक्त मराठा आरक्षण एवढाच होता आणि मराठा आरक्षण आंदोलनाच्या माध्यमातूनच ते निवडून गेलेले आहेत, लोकसभेमध्ये निवडून गेलेले आहेत. याच बजरंग सोनवणे सुद्धा आंदोलक प्रश्न विचारत आहेत, ठिकठिकाणी त्यांना अडवत आहेत, हा प्रश्न विचारत आहेत आणि बजरंग सोनवणे सुद्धा अशा पद्धतीने मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण द्याच किंवा देण्यासाठी आमचा पक्ष तयार आहे अशा पद्धतीनं बोलताना दिसत नाही. स्वतः शरद पवार यांना सुद्धा ठिकठिकाणी आंदोलक अडवत आहेत, हा प्रश्न विचारत आहेत, घेराव घालत आहेत आणि शरद पवार सुद्धा अजूनही त्यांची भूमिका जाहीर करताना आपल्याला दिसत नाही. आता मुद्दा असा आहे की हे सगळं चालू असतानाच येणारी जी निवडणूक आहे ती फार जवळ आलेली आहे. अगदी 2 ते 3 महिन्यांवरती विधानसभेची निवडणूक होणार आहे आणि या विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी शरद पवार अशा पद्धतीनं जाहीर भूमिका घेणार का आणि शरद पवार या मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण देण्याची भूमिका जाहीर करणार का, तर त्याचं सरळ सरळ उत्तर जवळपास असं आहे की ते अशा पद्धतीने कधीही करणार नाहीत, ते करणारच नाही, ते गोलगोल बोलणार नाहीत. ज्या पद्धतीनं ते लोकसभेला बोलले होते की आम्ही तुमच्या पाठीशी आहोत, आम्ही तुमच्यासोबत आहोत, मराठ्यांना आरक्षण दिलं जावं का, तर हो ते दिलं जावं, त्याच पद्धतीनं ते आत्ताही बोलणार आहेत. मराठ्यांना आरक्षण दिलं जावं का, तर हो मराठ्यांना आरक्षण दिलं जावं. ते कशा पद्धतीनं दिलं जावं, तर मग ते ओबीसींना धक्का न लावता दिलं जावं, अशाच पद्धतीची भूमिका ते मांडणार आहेत किंवा हे मांडण्याचं थोडंसं ते टाळणार आहेत आणि हे सगळं गोलगोल ठेवणार आहेत. हे जे घोंगडं आहे, जे भिजत ठेवलेलं आहे शरद पवार आणि त्यांचा पक्ष आणि त्यांची जी महाविकास आघाडी आहे त्यातील प्रत्येक नेता आणि हे सगळेजण हे घोंगडं फक्त भिजत ठेवणार आहेत आणि आपला फायदा करून घेणार आहेत, जसा फायदा त्यांनी लोकसभेला करून घेतलेला होता. आंदोलकांना अशी अपेक्षा होती की एवढा मोठा फायदा करून घेतल्याच्या नंतर महाविकास आघाडीतील लोक आमच्यासोबत येतील आणि आमच्या भूमिकेला जाहीर पाठिंबा देतील, परंतु अजूनही 3-4 महिने उलटल्यानंतर सुद्धा त्यांनी अशा पद्धतीनं कुठलीही भूमिका जाहीर केलेली नाही. दुसरा असं आहे की शरद पवारांची अजून एक स्ट्रॅटेजी असते की मराठ्यांना आरक्षण द्यायचं तर मग ती 50% मर्यादा हा एक प्रॉब्लेम आहे आणि 50% मर्यादा ही वाढवायला हवी आणि मग जर वाढवायची असेल तर मग ते आमच्या हातात नाही, हे जर कुणाच्या हातात असेल तर ते केंद्राच्या हातात आहे, केंद्राने मग याकडे लक्ष दिलं पाहिजे आणि केंद्राने 50% मर्यादा वाढवून मराठ्यांना आरक्षण दिलं पाहिजे. म्हणजे तुम्ही स्वतःला त्या जबाबदारीतून मुक्त करत आहात, मुक्त करू इच्छित आहात आणि हा प्रश्न खरं म्हणजे केंद्राचा आहे आणि मग ही केंद्राने जबाबदारी पार पाडली पाहिजे, परंतु तुम्ही तुमची जबाबदारी यापासून, तुमच्या जबाबदारीपासून तुम्ही पळत आहात हे सुद्धा आपण लक्षात घेणं आवश्यक आहे. आणि 50% मर्यादा असल्यामुळे आम्ही याच्यामध्ये काही करू शकत नाही अशाच पद्धतीने प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष ते सुचवत आहेत. आणि मग प्रश्न परत एकदा उपस्थित होतो की मराठ्यांना शरद पवार आणि त्यांचा पक्ष मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण देणार का, तर त्याचं सरळ सरळ उत्तर आहे ते देणार नाही, ते फक्त गोलगोल बोलणार आहेत आणि त्यांचा फायदा करून घेणार आहेत. दुसरं असं आहे की शरद पवारांनी मध्यंतरी एक वक्तव्य केलं होतं की मनोज जरांगे पाटील आणि लक्ष्मण हाके यांना एकत्र बोलवा, सरकारी पक्षातील सगळ्या लोकांना बोलवा, विरोधकांना एकत्र बोलवा आणि सरळ सरळ समोर समोर चर्चा करा. या चर्चेमधून निष्पन्न काय होईल, तर मनोज जरांगे पाटील त्यांची मागणी लावून धरतील की आम्हाला ओबीसीमधून आरक्षण हवं आहे. लक्ष्मण हाके आणि छगन भुजबळ हे काय भूमिका मांडतील, तर मराठ्यांना ओबीसीमधून आरक्षण न देता ते वेगळ्या पद्धतीनं आरक्षण द्या. मग आणि ज्या पद्धतीनं मग जी चर्चा गेल्या एक वर्षापासून सुरू आहे त्याच पद्धतीची चर्चा त्या ठिकाणी होईल. सरळ सरळ असं काय होणार आहे की मराठ्यांना ओबीसीतून आरक्षणाची जी मागणी आहे त्या अशा पद्धतीच्या बैठकीतून नेमकं निष्पन्न काय होईल, तर त्यातून निष्पन्न काहीही होणार नाही.
आणि मग फक्त शरद पवार सांगायला पुढे येतील की मी अशा पद्धतीनं काहीतरी प्रयत्न केला होता का, तर हो मी प्रयत्न केला, सगळ्यांना एकत्र केलं, मात्र प्रश्न सुटलेला नाही, मात्र मी प्रामाणिक प्रयत्न केला, अशा पद्धतीनं ते सांगतील. मात्र मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण देण्यासाठी जाहीर भूमिका घेतील का, तर त्याचं उत्तर सरळ सरळ नाही असं आहे. त्यांनी आत्तापर्यंत अशा पद्धतीची कधीही भूमिका घेतलेली नाही. त्यांना ओबीसीचंही मतदान घ्यायचं आहे, मराठ्यांचंही मतदान घ्यायचं आहे आणि गेलेल्या लोकसभेला त्यांनी हेच करून फक्त आपला फायदा करून घेतलेला आहे. आणि आजसुद्धा ते अमोल कोल्हे असतील तेही अशाच पद्धतीची वक्तव्य करत आहेत, सुप्रिया सुळे असतील त्याही अशाच पद्धतीची वक्तव्य करत आहेत. नाही म्हणायला बजरंग सोनवणे हे कधी कधी फक्त मराठ्यांच्या बाजूने मी 100% आहे अशा पद्धतीने ते बोलतात, परंतु पक्षाची भूमिका ही त्यांच्याकडे नाही किंवा पक्षावरची काहीतरी भूमिका ते जाहीर करू शकत नाहीत, तेवढे अधिकार त्यांच्याकडे नाहीत. अधिकार असणारी लोकं हे स्वतः शरद पवार आहेत, जयंतराव पाटील आहेत, त्यानंतर सुप्रिया सुळे आहेत आणि ही लोकं हे मराठ्यांना गोलगोल बोलणार आहेत. मराठ्यांच्या बाजूने 100% हे येऊ शकत नाहीत, त्यांच्याकडे तेवढे अधिकार नाहीत आणि जरी आले तर मग ओबीसीचं मतदान आपल्यापासून दूर जाईल ही भीती त्यांना आहे. त्यांना ओबीसींचंही मतदान हवं आहे, मराठ्यांचंही मतदान हवं आहे. तेव्हा या महाराष्ट्रातील कुठलाही पक्ष, कुठलाही नेता तुमच्यासाठी जाहीरपणे भूमिका घेणार नाही. स्पेसिफिकली मी हा जो व्हिडिओ बनवलेला आहे तो शरद पवारांना केंद्रस्थानी ठेवून मांडून हा व्हिडिओ बनवलेला होता आणि ह्या व्हिडिओमध्ये मी असं स्पष्टीकरण केलेलं आहे की शरद पवार अशा पद्धतीनं कुठल्याही परिस्थितीमध्ये तुम्हाला जाहीर पाठिंबा देणार नाहीत आणि मराठ्यांना ओबीसीमधून आरक्षण द्या अशा पद्धतीनं ते बोलणार नाहीत. मात्र ते तुमचा वापर करतील, तुम्हाला गोल गोल ठेवतील, तुम्हाला ते घोंगडं अजूनही भिजत ठेवतील आणि स्वतःचा फायदा करू पाहतील, जे आत्ता हे सगळे नेते स्वतःचा फायदा करू पाहत आहेत. गेलेल्या लोकसभेला हा फायदा कोणाला झाला नव्हता तर तो महायुतीला झालेला नव्हता आणि ही जर परिस्थिती अशीच जर राहिली तर विधानसभेमध्ये सुद्धा महायुतीला अजिबात फायदा होणार नाही. मात्र याचा फायदा जर कोणाला होऊ शकतो तर तो फायदा शरद पवार आणि त्यांचा जो ज्यांची महाविकास आघाडी आहे त्या महाविकास आघाडीला याचा फायदा होऊ शकतो. मात्र ते जाहीर भूमिका घेतील का, तर ते घेणार नाहीत. विधानसभेला समजा आपण असं गृहीत धरू की विधानसभेला फायदा होईल, विधानसभेनंतर मग त्यांच्या अनेक जागा निवडून येतील, सीट्स निवडून येतील, सीट्स निवडून आल्याच्या नंतर त्यांची सत्ता येईल आणि सत्ता आल्यानंतर तरी ते ओबीसीतून आरक्षण देतील का, तर त्याचंही उत्तर आहे मुळीच नाही, ते देणार नाही. उलट अर्थी ते त्याचं श्रेयसुद्धा मराठा समाजाला देणार नाहीत. ते थोडंसं वेगळं बोलतील की नरेंद्र मोदी यांच्या विरोधात लाट होती त्यामुळे आम्हाला फायदा झाला. त्यानंतर देवेंद्र फडणवीस यांच्यावरती नाराजी होती त्यामुळे आम्हाला फायदा झाला. भाजपवरती नाराजी होती त्यामुळे आम्हाला फायदा झाला. परंतु मराठा आरक्षणामुळे आमच्या जागा सगळ्याच्या सगळ्या निवडून आल्या असं ते कुठेही बोलणार नाहीत. ते गप्प बसतील, या प्रश्नाचं उत्तर द्यायचं ते टाळतील. ते निवडणुकीपूर्वीही टाळतील, निवडणुकीनंतरही टाळतील आणि उलट अर्थी निवडणुकीच्या नंतर ते असं सांगतील की या भाजपाच्या विरोधात लाट असल्यामुळे आम्ही निवडून आलेलो आहोत. त्यामुळे मग यांच्या नादी लागावं का, तर त्याचं सरळ सरळ उत्तर आहे नाही. त्यांच्या नादी लागून तुम्हाला काहीही मिळणार नाही, काहीही उपयोग होणार नाही. एकतर मनोज जरांगे पाटील यांच्यासमोर मग एकतर सगळेच्या सगळे उमेदवार देऊन काही ना काहीतरी उमेदवार निवडून आणणं हा एकच पर्याय आत्ता उपलब्ध आहे. तुम्हाला महाविकास आघाडी ही तुम्हाला जाहीर पाठिंबा देऊ शकत नाही आणि महायुती तर देणारच नाही, अशा पद्धतीचं वातावरण आहे. तेव्हा तुमच्यासमोर आत्ता एकच पर्याय आहे, तुमचे उमेदवार उभे करणं. कोण पडतंय याच्याशी घेणं देणं नाही किंवा त्याचा जर विचार करत जर बसलात तर तुमचा प्रश्न सुटणार नाही. भले तुमच्या 4 जागा जास्त येतील किंवा कमी येतील, हा प्रश्न पूर्णपणे वेगळा आहे. परंतु हा प्रश्न जर सोडवायचा असेल तर तुम्हाला विधानसभेत जावं लागेल, तुमचे उमेदवार निवडून आणावे लागतील. याच्या पलीकडे दुसरा कुठलाही पर्याय नाही. आणि मी या व्हिडिओच्या माध्यमातून स्पष्ट केलेलं आहे की शरद पवार अशा पद्धतीने ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण द्या अशा पद्धतीनं कधीही बोलणार नाहीत. ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे किंवा हे सूर्यप्रकाशा इतकं सत्य आहे. अशाच पद्धतीचं विश्लेषण मी केलेलं आहे. माझी भूमिका या ठिकाणी मी मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे किंवा संपूर्ण चित्र कशा पद्धतीनं आहे हेच मी मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. माझा हा प्रयत्न आपल्याला जर खरोखर आवडलेला असेल तर माझी विनंती आहे की कृपया माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, अशा पद्धतीची विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.